लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने कर्जतमध्ये महायुतीची समन्वय समिती बैठक पार पडली. या बैठकीला सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी आणि नेते उपस्थित होते. बैठक पार पडल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधण्याच्या दृष्टीने आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह आप्पा बारणे आणि विविध पक्षातील नेते उपस्थित होते. सुधाकर घारे बैठक झाल्या झाल्या निघून गेले. ते पत्रकारांशी संवादासाठी नव्हते, म्हणून आप्पा बारणे यांनी लगेचच सुधाकर घारे यांना फोन करून विचारपूस केली. महायुतीच्या बैठकीला सुधाकर घारे उपस्थित असले तरी व्यासपीठावर न बसता ते खाली बसले होते. त्यांच्या खाली बसण्यानं सर्वजण संभ्रमित झाले, पण त्यामागचं कारण सुधाकर घारे यांनी स्पष्ट केलं. मी rashtravadi congressचा एक कार्यकर्ता आहे. माझ्याकडे राष्ट्रवादीचं कोणतंही पद नाही. महायुतीच्या बैठकीला राष्ट्रवादीचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते आणि ते व्यासपीठावर मान्यवरांसोबत बसले होते. आम्ही वरिष्ठांच्या आदेशानं महायुतीचं काम एकनिष्ठेने आणि प्रामाणिकपणे करत आहोत. त्यामुळे महायुतीच्या बैठकीत उपस्थित असणं आणि इतर मान्यवरांचं म्हणणं ऐकून घेणं मला जास्त महत्त्वाचं वाटतं, अशी प्रतिक्रिया सुधाकर घारे यांनी karjat vikas न्यूजला दिली. सुधाकर घारे हे karjat खालापूर मतदारसंघातील राष्ट्रवादीचा एक वजनदार चेहरा म्हणून ओळखले जातात. अनेक पक्षातील कार्यकर्ते सुधाकर घारे यांच्या कार्यशैलीवर समाधानी असल्यानं rashtravadi congressचा झेंडा हातात घेऊन पक्षप्रवेश करत असतात. rashtravadi congress पक्षाचा विस्तार karjat खालापूरमध्ये सुधाकर घारे यांच्या प्रयत्नानं मोठ्या प्रमाणात झाला. थेट उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडूनच शाबासकीची थाप सुधाकर घारे यांना मिळाली होती. rashtravadi congressचे कार्यकर्ते आणि मतदार मोठ्या संख्येनं असून karjat खालापूरमध्ये मताधिक्य हवं असल्यास rashtravadi congressला आणि पर्यायानं सुधाकर घारे यांना विचारात घेतल्याशिवाय मतांची गोळाबेरीज शक्य नाही, हे आप्पा बारणे यांना चांगलं ठाऊक आहे. karjat खालापूरमध्ये rashtravadi congress सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असून राष्ट्रवादीचं पाठबळ हवं असल्यास त्यासाठी सुधाकर घारेंशिवाय पर्यायसुद्धा नाही. म्हणूनच वारंवार सुधाकर घारे यांच्याशी विचारविनिमय करत आप्पा बारणे राष्ट्रवादीकडूनही भक्कम पाठिंबा घेत आहेत, एवढं मात्र नक्की.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.